आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये कोष्टी प्रीमियर लीग गेल्या सात वर्षांपासून घेतली जाते. यावर्षी जिम्नॅशियम ग्राउंडवर कोष्टी प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी नगरसेवक संजय कांबळे व अन्य प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी क्रिकेटप्रेमी व कोष्टी समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरामध्ये देवांग कोष्टी मोठ्या प्रमाणात आहेत. समाजातील मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी कोष्टी प्रीमियर लीगचं सातव्या वर्षी पदार्पण झालं. याचे आज क्रिकेट सामने जिम्नॅशियम भवन येथे घेण्यात आले. याचं उद्घाटन इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी नगरसेवक संजय कांबळे यांनी ग्राउंडचं पूजन करून नारळ फोडून केलं. यामध्ये आयुक्त यांच्या हस्ते टॉस घेऊन एका टीमने टॉस जिंकून पहिली फलंदाजी घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. हे साखळी सामने कोष्टी प्रीमियर लीग क्रिकेटचे सामने दिवसा खेळवले जाणार आहेत. तसेच प्रेक्षक गॅलरी मोठ्या प्रमाणात लावण्यात आली. हे सामने थेट पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर लाईव्ह क्रिकेट सामने दाखवण्याचे काम सुरू आहे. कोष्टी प्रीमियर लीग विजेत्यांना पहिले, दुसरे, तिसरे, मॅन ऑफ the match, सर्वात उत्कृष्ट सिक्सर, बाउंड्री, उत्कृष्ट फलंदाजी अशा खेळाडूंना ट्रॉफी व बक्षीस देण्यात येणार आहे. आज दिवसभरामध्ये पाच सामने घेण्यात आले. हे सामने दरवर्षी उत्स्फूर्तपणे घेतले जातात. याला समाज बांधवांचाही मोठा पाठिंबा असतो. यातूनच एखादा क्रिकेट खेळाडू घडला तर इचलकरंजी शहराचं व कोष्टी समाजाचं नाव देशभरात जगावर गाजणार आहे. आजच्या उद्घाटन प्रसंगी इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, संजय कांबळे, प्रदीप धोत्रे, प्रशांत झपाटे, एकनाथ कडुलकर, जयेश उघड व देवान कोष्टी समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.